जय भैरवनाथ आपल्या काळभैरवनाथांना चार तारखेला हळद लागलेली आहे आणि देवांच्या यात्रा उत्सवाला सुरुवात झालेली आहे वीस तारखेला रात्री बारा वाजता देवांचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि उद्यापासून यात्रेस प्रारंभ होणार आहे उद्या यात्रेचा यात्रे पहिला दिवस आहे द्वादशीला म्हणजे पंचवीस तारखेला देवांना अभिषेक नैवेद्य पोशाख होणार आहे आणि सव्वीस तारखेला शनिवारी सव्वीस तारखेला शनिवारी देवांचा दुपारी दोन वाजता रथ मिरवणूक होणार आहे यावर्षी देवांच्या रथ मिरवणूक होणार जी आहे ती नवीन रथामध्ये होणार आहे तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा जय भैरवनाथ दिनांक वीस तारखेला रात्री देवांचा विवाह सोहळा संपन्न झाला प्रथम देवांना हळद आणि तेल लावण्यात आली यानंतर मंगल मंगलाष्टिका करून विवाह सोहळा संपन्न करण्यात आला यावेळी मानकरी पुजारी सर्व उपस्थित होते ग्रामस्थ सरपंच उपसरपंच सर्व उपस्थित होते आणि जो सव्वीस तारखेला देवांचा रथ उत्सव होणार आहे यावेळेस खोबऱ्याची उधळण केली जाते तर या उत्सवाचा सर्वांनी सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा जय भैरवनाथ